नमस्कार. प्रजासत्ताक दिन अर्थात आपल्या देशसेवेचा हा दिन. या दिवशी प्रत्येकजण वेगवेगळ्या कार्यातून आपली देशभक्ती दाखवून देत असतो. कोल्हापुरातील एक महिला अशी आहे की जी आपली देशसेवा गेल्या अनेक वर्षांपासून करते आहे आणि ही देशसेवा करताना वडिलांनी जी परंपरा घालून दिलेली आहे त्याच परंपरेचा मान त्या आजही राखतायत. नेमकं असं कोणतं कार्य त्या करतायत, चला पाहूया.
मी रोहिणी अमरसिंह कब्दे. भूमाई ड्रायक्लिनर्स हा आमचा व्यवसाय चाळीस वर्ष झालं मा माझे वडील बघतात आणि आता बारा वर्ष झालं मी तो कंटिन्यू करायला लागले. आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीचे झेंडे आम्ही फ्रीमध्ये धुवून इस्त्री करून देतो आहे आणि कोल्हापूर पण कोल्हापूरकर अगदी आवर्जून आमच्याकडे झेंडे देतात आणि ही सेवा आम्ही देशसेवा म्हणून आम्ही ही मोफत ठेवलेली आहे. माझे वडील कंटिन्यूच करत होते व्यवसाय, मग ह्यामधलं मला काहीच माहीत नव्हतं. पण ज्यावेळेला ते अचानकच एक्सपायर झाले त्याच्यानंतर मी या लॉन्ड्रीमध्ये आले आणि मग मला कळलं की आपले देशसेवा म्हणून सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे दोन दिवस आपण झेंडे मोफत इस्त्री आणि धुवून देणार आहोत. मग ते कंटिन्यू आम्ही सुरू ठेवलेलं आहे. आता आधी एक पाच सहा दिवस पाच सहा दिवस सुरू होतं, झेंडे आम्ही मोफत देतो करून त्यांना.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण ही स्पेशल स्टोरी पाहिली. कोल्हापुरातील बिनखांबी मंदिराजवळ हुमाई ड्राय क्लीनर्स हे शॉप आहे आणि याच ठिकाणी या आहेत जे आपली देशसेवा करत आहेत. बाबांनीही देशसेवेचा व्रत घेतलं आणि तेच व्रत आजही त्या आपण पाहतोय परंपरेगत चालू ठेवलेलं आहे त्यांनी. आणि कोल्हापुरातील अनेक अशी मंडळं आहेत आणि त्याचबरोबर अनेक असे कोल्हापूरकर आहेत जे त्यांच्याचकडे येतात आणि प्रजासत्ताक दिन आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्यांच्या घरचे तिरंगे आहेत जे धुण्यासाठी त्यांच्याकडे देतात आणि त्याचबरोबर इस्त्री देखील त्यांच्याकडनं करून घेतात. तर अशा पद्धतीने देशसेवा ते आजही करतायत. आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच पद्धतीचे आणखीन काही जण तुमच्या आजूबाजूला राहत असतील आणि अशा पद्धतीने जर देशसेवा करत असतील तर आम्हाला जरूर कळवा. lokmatसाठी कोल्हापूरहून मी दुर्गा, धन्यवाद.